एक दाखवायचं या मथुर, या या. नमस्ते मित्रांनो, आपण आता आहोत बारामती तालुक्यातील 35 फाटा ढेकळवाडी या गावामध्ये आणि व्हिडिओ बनवण्याचं कारणही तसंच आहे. तुम्हाला एक दाखवायचं आहे. या मथुर, या या. मित्रांनो, बिनजोडचा बादशाह, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका हिंदकेसरी मथुरसुद्धा आलाय बघा. आपले प्रसिद्ध बैलगाडी मालक उत्तम शेठ लवटे आहेत, त्यांच्या गोठ्यावरती दाखल झाला आहे. कटफळ केसरी जे मैदान उद्या संपन्न होणार आहे त्या मैदानासाठी तो दाखल झालेला आहे. काय बघा, बिनजोडचा बादशाह बा ओळखतोय कसा. चला मित्रांनो, जाणून घेऊयात आपण आता उत्तम शेठ यांच्याकडनं कसं काय त्यांना वाटतंय बिनजोडचा बादशाह आलेला आहे. या, काय सांगाल, कसं काय नियोजन झालं, मथुर कसं काय तुमच्याकडे आला?
नमस्कार.
हां.
मथुर 14 तारखेला नेरमध्ये सरपंच समीर भाईंच्या इथं आला होता, उतरला होता कराडसाठी. त्याच्यानंतर राहुल दादांचा फोन आला की कटफळ केसरीला दादांना म्हणलं आपल्या गावचं मैदान आहे, तर दादा म्हणले चालतंय पळू. मग दादा म्हणले की आपल्या गोट्यावरती बैल उतरवायचा आहे.
बर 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 दादांच्या विषयी काय सांगाल, राहुल दादाच्या विषयी?
म्हणलं ठीक आहे चालतंय.
कारण की तुमचे ना राहुल दादांचे खूप संबंध हे आहेत, जवळचे आहेत.
राहुल दादा म्हणजे जीवाला जीव देणारा माणूस आहे आणि दोस्तीच्या दुनियातला राजा माणूस आहे राहुल दादा.
हां, राजा माणूस आहे, बरोबर. मला वाटतं तुम्ही एक आदत खरेदी केलं होतं आणि ते दादांकडे पण दिलं होतं, आहे की नाही?
हा, रॉबिन आपण खरेदी केला होता आणि दादांना दिलेला.
दादांना दिला. रॉबिन तुमच्याकडचाच आहे?
हा, रॉबिन आपल्याकडलाच आहे.
बरं बरं. आता रॉबिन मुंबईला गेला ना?
हा, मुंबईला गेला आता.
मित्रांनो, तुम्ही सगळेजण उत्सुक होता की मथुर कुठल्या मैदानामध्ये पळणार, तर मित्रांनो उद्या मथुर जे बारामती तालुक्यातलं कटफळ केसरी संपन्न होणार आहे, भव्य दिव्य असं ओपनचं मैदान संपन्न होणार आहे, त्या मैदानामध्ये आपल्याला बिनजोडचा बादशाह मथुर पळताना दिसणार आहे. आणि दादा नाहीत का, कसं काय सांगितलं?
तसं काय अजून नाही, पण म्हणलेत येतो, प्रयत्न करू.
हां, येतो. फाटी कशी काय कटफळची, काय सांगाल?
फाटी एक नंबर आहे, महाराष्ट्रातली टॉपची फाटी कटफळची.
एक नंबर फाटी. डॉक्टर मोकाशे असतील किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब मदने असतील, आबा आमचे, अतिशय त्यांनी उत्तम असं नियोजन केलंय.
डॉक्टर मोकाशे असतील त्यांचे गाडी.
तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, फाटीच्या विषयी काय सांगाल?
हो, फाटी एक नंबर आहे. त्यांनी एक नंबर फाटी केली. परवा दिवशी फाटीला जाऊन आलो मी पण, तुम्ही गेला आणि मी पोचलो, असं झालं.
बर बर
हां, फाटी एक नंबर बनवली. दगड वगैरे कुठं काय कुठंच ठेवलं नाही त्यांनी.
कुठं सगळं एकार बेकार सगळं हां.
सगळं हे एकार वगैरे सगळं काढलेलं आहे. हां, फाटी एक नंबर केले.
आणि काय आनंद कसं काय मला सांगा आज तुमच्या गोठ्यामध्ये
आता साक्षात मथुर यायचा म्हणजे देवच आमच्या दावणीला आलाय, त्याचा आनंद वेगळाच आहे.
देवच आलाय. एक स्वप्न बाळगलं होतं का हो तुम्ही उराशी?
हो,
मला नेहमी म्हणायचं मथुर माझ्या घरी आला पाहिजे, दावणीला आला पाहिजे.
ते स्वप्न पूर्ण झाले आता दादांमुळं.
मित्रांनो, दादांमुळे स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आणि काय सांगाल कशा पद्धतीने मथुरला पाहायला गर्दी होती?
काल 1-2च्या दरम्यान मथुर उतरला.
हां
आल्यापासून बाग्यांची गर्दी साधारणपणे फॅन्सी इतकी की त्याला 6 वाजेपर्यंत लोकांनी बसून पण नाही दिलं.
हां, मग फॅन्सची गर्दी. हां,
<laughs> असं.
नाही पण आता आराम केला रात्रीचा, रात्रीचा आराम केलेला आहे.
हो, आराम झाला. हा, आराम झालेला आहे.
बरं मित्रांनो,
सकाळी 7 वाजल्यापासून येतात.
घरच्याचा आनंद कसा आहे?
घरच्यांचा आनंद गगनात मावे नाही.
गगनात मावना. मला कालच फोन केला होता, पण मित्रांनो माझे पण काही थोडेसे अडचणी चालू आहेत, त्याच्यामुळे मी आज सकाळी आलेलो आहे. आणि विशेष म्हणजे उद्या आपल्याला सुंदर अशी जोडी पळताना दिसणार आहे मैदानामध्ये. 1000+ पल्ला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी मैदानाला उपस्थित राहा. आणि काय सांगाल, तुमची कुठली उद्या बैलजोडी पळणार आहे?
हीच मथुरच पाळणार आहे आपला.
मथुरच तुमच्यासाठी.
हा,
बरं बरं. काय सांगाल, कोण कोण आले मथुर बरोबर? शुभम दादा, अजून कोण आहे?
शुभमदादा आलाय, गौरवदादा आलाय आणि सुशांत दादा आलाय.
सुशांत दादा आलाय.
हां,
ग्रामस्थ काय म्हणले तुमच्या गावचे, ढेकळवाडीचे?
सगळे येऊन गेलेत, सगळ्यांना आनंद झालाय.
हां, सगळ्यांना आनंद झालाय. बरं. मित्रांनो, सगळ्यांना आनंद झालेला आहे. आणि आता लवटे साहेबांच्या गोठ्यावरती मथुर आपला दाखल झालेला आहे, आराम करतोय, उद्याच्या मैदानासाठी सज्ज होतोय. काय आव्हान काय करताल या व्हिडिओच्या माध्यमातून? ऑनलाईन नोंदणी सुरू आहे कटफळ मैदानाची.
सगळ्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून कटफळ ग्रामस्थांना सहकार्य करा, आयोजकांना.
हां हां,
मैदान एक नंबर केलेलं आहे आणि प्रवेश फी नाममात्र ठेवलेली आहे, 800 रुपयेच ठेवलेली.
800 रुपये
कारण प्रत्येक मैदानात आपण 1% प्रवेश फी घेतात, आपल्याकडे निम्मीच ठेवलेली. 1.5 लाख बक्षीस आहे आणि 800 रुपयेच प्रवेश फी ठेवलेली.
नेहमीच ठेवलेले.
डॉक्टर हो ओळखतंय.
मथुर पण ओळखतोय का हो? मथुर ओळखतोय, चांगली ओळख झालेली आहे. सुंदर अशी आपल्याला बैलजोडी दिसणार आहे पळताना. चला आता आपण शुभम दादाशी बोलूयात. चल मथुर येऊ का? नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रशांत सतीश लकडे.
हां, ढेकळवाडीचे.
आम्ही ढेकवाडीचे आहे.
काय सांगाल, पहिल्यांदाच बारामती तालुक्यातल्या ढेकळवाडीमध्ये बिनजोडचा बादशाह हिंदकेसरी मथुर आलाय.
बिनजोडचा बादशाह मथुर हे सगळ्यांचा लाडका प्रिय आहे, त्याच्यात काही वादच नाही आहे. आणि त्यामुळे आम्हाला आमचे सगळे जे सहकारी आहेत, मित्र आहेत, ते सगळे खुश आहेत आज रात्रीपासून, म्हणजे खुश सगळे इथे मथुरपाशी येऊन वगैरे छान वाटते असं एकदम.
कसं वाटतंय तुम्हाला? वाटलं होतं का आज या गोठ्यामध्ये येईल तो इकडं?
नाही, असा कधी विश्वास पण नव्हता की राहुलदादांचा मथुर आपल्या गोट्यावरती येईल कधी.
हां,
त्यामुळे आज जे खुशी आहे ते सांगू शकत नाही.
बरं बरं. आजचा आनंदच वेगळा आहे, खूप वेगळा आहे.
आजचा आनंद खूप वेगळाच आहे.
काय उत्तम भाऊंच्या विषयी काय सांगाल?
उत्तम भाऊ हे आमचे म्हणजे सहकारी आहेत, आम्ही रोज सोबतच असतो, त्यामुळे ते आणि ते दादांचे पण चांगले सहकारी आहेत.
आज एक वेगळाच अभिमान आहे का बिनजोडचा बादशाह तुमच्या दावणीला आला इथं आरामासाठी?
हा ना, काय नाही, का विशेष नाही ना, म्हणजे गावामध्ये सगळी तीच चर्चा आहे की मथुर आपल्या गोट्यावरती आलाय, सगळे भेटायला येतात वगैरे, फोटो वगैरे ते.
गावामध्ये कशी चर्चा आहे? हां, बरं बरं. फोटो वगैरे काढतात. काय मित्रा, नाव सांग तुझं.
राम अजित पवार.
काय सांगशील?
मथुर बिनजोडचा बादशाह मथुरच आहे.
बरं, गाव कुठलं तुझं?
गाव सपकवाडी.
सपकळवाडी. काय वाटलं बघून मथुरला तुला?
हां, मथुरला बघून मथुरवर आपलं लय प्रेम आहे आधीपासूनच.
लय प्रेम आहे. किती किती पोरं येऊन गेली बघून सगळे मथुरला?
बघून गेले की आतापर्यंत 200 300 पोरे बघून गेले.
गर्दी कंटिन्यू चालू आहे.
हा, कंटिन्यू चालू.
मित्रांनो, मथुरला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती गर्दी होती उत्तम भाऊंच्या गोठ्यावरती. आपल्या समवेत बघू शकता सगळं आपल्या मथुरचं नियोजन करणार शुभम दादा पण आहे. शुभम दादा, काय सांगशील, कधी आलास बारामतीला तू?
काल आलोय दुपारनं.
काल दुपारी आलेले आहेत मित्रांनो ते. कसं काय वाटलं लवटे साहेबांचा गोठा कसा आहे?
एकदम ओके आहे, काही टेन्शन नाही ते.
काय टेन्शन नाही आणि आराम करतोय बिनजोडचा बादशाह आराम करतोय.
लवटे साहेबच आहेत. हो, आराम करतोय, बसलाय आता निवांत.
मित्रांनो, बिनजोडचा बादशाह वाघ आराम करतोय, उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालाय.
हो.
काय अंदाज काय असेल? पायऱ्याची भरपूर चर्चा आहे,
पहिला तर काय झालेलाच आहे आणि सर्वांना माहितीच आहे.
तरी पण एकदा प्रेक्षकांना कळू द्या की कोण पाळणार उद्या.
काय सातारा एक्सप्रेस बलमा आणि मथुर पळणार आहे.
मित्रांनो, राजधानी एक्सप्रेस बलमा आपल्याला पळताना दिसणार आहे. रानाविषयी काय सांगताल? फाटी बघून आला का तुम्ही?
हो, पाठी बघितले, खूप सुंदर असं रान आहे. 1050 पल्ला आहे आणि अतिशय सुंदर नियोजन केलं आहे त्याने.
बरं बरं, ह्या भागात पहिल्यांदाच आला का तुम्ही?
हो, पहिल्यांदा नाही, याच्या आधी पण आलेलो आहे.
हां
बैल आपला गोजूबावीला पळाला होता, तेव्हा 2 नंबर केला होता.
हां हां हां. हा भाग लकी आहे का?
हो, भाग तर लकी आहे आणि आमचे उत्तम भाऊ पण लकी आहेत आमच्याकडे.
उत्तम भाऊ पण लकी आहेत बघा मित्रांनो, म्हणजे एवढा विश्वास आहे. दादा येणार का उद्या?
अजून काय फिक्स नाही, दादांची कामं चालू आहेत. जर मिळाला टाईम तर 100% येणार आहेत.
मित्रांनो, 100% येणार आहे उद्याच्या कटफळ केसरी मैदानामध्ये. या शिस्तीनं मैदान पहा, निकाल रेषेच्या कोणी समोर उभं राहू नका. आणि ज्यांच्या गाड्या नोंदवायच्या राहिल्यात, ऑनलाईन नोंदणी सुरू आहे, त्यामुळे ऑनलाईन नोंदणी करा. तर बाकीचे नियोजन करत्या मुलांविषयी काय सांगा? लवटे साहेबांची असतील मुलं इथे कशी?
हो, इथले पण भरपूर मुलं आहेत, सर्व बैलाकडे लक्ष देतात व्यवस्थित, काय प्यायला सर्व गोष्टी म्हणजे एकदम इथे ओके आहेत.
ओके. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे मी विचारू इच्छितो की शुभम दादा, मथुरने जर एखाद्यावरती ओळख त्यांनी निर्माण झाली मथुर चिंतेची, तर ते ओळख अजिबात विसरत नाही का?
नाही नाही,
आता सुद्धा मी दोनदा गेलो,
मथुरचा स्वभाव कसा आहे माहिती आहे का, त्याला जर आपण <laughs> म्हणजे जेव्हा पळवायला बाहेर काढतो तेव्हा त्याला जर कोणी काय केलं नाही आणि तो जर रेग्युलर माणूस येत जात असेल त्याजवळ तर त्याला काहीच करत नाही.
हां, काहीच करत नाही. आता तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, हाक मारली की तो एकदम जवळ आला,
हां, त्याचं तसंच आहे, पण ज्याने त्याला काय केलं त्याला डोक्यातच ठेवतं.
डोक्यात ठेवतो आणि आपला पळून दम हे दाखवतो, पळून दाखवतो.
<laughs> पळून दाखवतो 100%.
लवटे साहेबांच्या विषयी काय सांगाल?
काय ते दुसऱ्या दुनियातील राजा माणूस आहेत, काय त्यांच्या इथे म्हणजे आलोय का म्हणजे आम्ही घरीच आल्यासारखं वाटतंय आम्हाला.
हां, घरी झाल्यासारखं वाटते.
हो.
आणि शुभम दादा, पायाला काय लागलं?
<laughs> पायाला लागलंय त्या दिवशी मैदानामध्ये थोडं.
हां हां, काय झालं पण?
काय ना, आहे आता ओके.
ओके मित्रांनो, पायाला लागले पण शुभम दादा हळूहळू चालत काय ना, मथुरचं सगळं नियोजन चाललंय तुझं आहे की नाही?
हो हो, चाललंय, काय नाही, मथुरच्या जिद्द आहे, तो करून दाखवणार.
आणि आता करून दाखवणार मित्रांनो. सुंदर असं मैदान उद्या संपन्न होणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा.
या मैदानाची शोभा वाढवा. शिस्तीनं मैदान पहा. निकाल रेषेच्या समोर कुणीही थांबू नका. आयोजक ज्या पद्धतीनं सूचना करतील त्या सूचनांचं पालन करा आणि ज्यांच्या गाड्या नोंद करायच्या राहिल्या त्यांनी ऑनलाईन नोंद सुरू आहे, जास्तीत जास्त गाड्या नोंद करा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा. प्रथम बक्षीस आहे 1,51,000 आणि प्रवेश फी फक्त आणि फक्त 800 रुपये आणि क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.